पण त्याही वरती मी जाऊन सांगतो की आजकाल अभ्यासाला महत्त्व नाही तर भावनांना महत्त्व आहे. आणि त्याच्यावरती मी एवढंच बोलीन की जर माझ्या कालच्या वक्तव्यामुळे कोणाच्या भावना दुखवल्या गेल्या असतील तर मी त्याबद्दल खेद व्यक्त करतो.
आज अनेक ठिकाणी गुन्हे दाखल होत आहेत, तुमच्या विरोधात आंदोलन देखील केली जात आहेत.
हे बघा, मी बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा कार्यकर्ता आहे, मला फ्रीडम ऑफ स्पीच आहे. आता वाल्मिकींनी जे लिहिलं तर तुम्हाला गुन्हा कोणावर दाखल करावा लागेल ते मला नाही बोलायचं, आता परत नवीन कॉन्ट्रोवर्सी नको. त्यामुळे मी गुन्ह्या बिन्याला घाबरत नाही. लॉजिकली तुम्हाला माझ्याशी बोलायचं असेल तर या बोलायला, बाकी तुम्हाला लॉजिकच मान्य नाही हे दिसतंय, त्यामुळे मी खेद व्यक्त केला. अजून काय करायचं?
नाही मुळात आनंद
नाशिकचे साधू संतांनी तुम्हाला म्हटलंय की तुम्ही आमच्याकडे या आणि ते धार्मिक त्याचा संदर्भ देऊन सिद्ध करून दाखवा.
मग कोण कोण साधू संत आहेत ते?
सगळे जे आखाड्यांचे सगळे
कोण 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 मला एक नाव सांगा. सुधीरदास,
महंत सुधीरदास आहेत किंवा
सुधीरदास आहेत ना, त्यांनीच कोल्हापूरच्या महाराणींना वैदिक का पौराणिक ह्या वादात अडकवलं होतं. जो शाहू महाराजांबरोबर वाद झाला होता ना, वेदोक्त पुराणोक्त, तर कुठली पूजा करायची, तर त्यांनी महाराणींना सांगितलेली तुमची वेदोक्त पूजा होऊ शकत नाही, तुमची पुराणोक्तच होईल. तेच ते सुधीरदास. अजून त्यांच्या खूप कहाण्या सांगण्यासारख्या आहेत, पण मी त्या संत माणसाचा आदर करतो, रामकृष्ण हरी, म्हणून त्या माऊलीचा आदर करत मी काही बोलत नाही. पण ज्याच्या डोक्यात आजही पुराणोक्त आणि वेदोक्त बसलेला आहे, आजही वर्णव्यवस्था बसलेली आहे, त्यांच्याबद्दल मी काय बोलणार? आणि अलीकडचं प्रकरण आहे,
नाही, मुळात आनंद दवे जे आहेत ब्राह्मण महासंघाचे, त्यांनी या सगळ्या प्रकरणात असं म्हटलं आहे की तुम्ही नक्की खेद व्यक्त करताय की दिलगिरी व्यक्त करताय याबद्दल स्पष्टपणे आलं.
असं आहे की खेद म्हणजे खेदचा अर्थ तुम्ही लावा ना. शाब्दिक प्रयोग काय आहेत ते आनंद देवेंनी शोधावे. आता ते जे काय म्हणतात ते मी म्हणावं असं कधी शक्यच नाही. खेद व्यक्त केला म्हणजे मला दुःख झालंय.
सर, हिंदी में ये कल आपने
सर, नितेश राणे म्हणतायत की मांसाहार केला असेल याचा पुरावा असेल तर दाखवा, नाहीतर उंबऱ्याला जाऊन राहा, धर्मांतर करा.
एक मिनिट.
असं आहे की नितेश राणे वाचतात किती, ऐकतात किती, बोलतात किती, याच्याबद्दल अख्ख्या महाराष्ट्राला प्रश्न आहे. हा सगळे पुरावे ते उपलब्ध आहेत.
नाही, महत्वाचं, या सगळ्या प्रकरणात तुमच्या विरोधात
एकच बोला.
फक्त म्हणजे मागणी होत नाही की तुमच्या विरोधात घोषणाबाजी फक्त होत नाही, तुमच्यावरती कारवाई करण्याची मुख्यमंत्र्यांकडे मागणी होते आणि या सगळ्यातून त्यांना अटक करा असे भाजपचे काही नेते.
माझं म्हणणं हे आहे की ज्यांना लॉजिकली भांडायचं नसतं त्यांचा हा मार्ग असतो की याला अटक करा, याला जेलमध्ये टाका. माझी काय ना नाही आहे. अरे आमचा राम 14 वर्ष वनवासात गेला होता सत्यासाठी.
अरे तो आमचा राम आहे, आम्हा बहुजनांचा राम आहे, क्षत्रिय आहे तो. तुम्ही अपहरण करता आमच्या रामाचं. तो आमचा मर्यादा पुरुषोत्तम राम आहे, शबरीचा बोरं खाणारा राम आहे, जाती पाती न म्हणणारा राम आहे. रामराज्य त्याचं कसं असावं तर सगळं जनता सुखी असावी असा राम आहे. आणि तो राम आमच्या हृदयात आहे, आमच्या फक्त तोंडात नाही आहे.
सर,
आणि राम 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 जे करतायत त्यांना मला एक सांगावंसं वाटतं की तुमचा राम तुम्हाला बाजारात निवडणुकींसाठी आणायचा आहे, आमचा राम जन्मापासून आमच्या हृदयात आहे आणि तो हृदयातच राहील.
सर, याच रामासंदर्भात, तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की 22 तारखेला जे राम मंदिराचं उद्घाटन आहे त्याकरता तुम्ही जाणार का?
सर, या सगळ्या
मग आता ठाम आहात का?
हे बघा, कोणाच्या बोलावण्यावरनं मंदिरात जाणारा मी माणूस नाही. आणि बोलवणारे कोण, रामाचं दर्शनाला बोलवणारा कोण? मला जेव्हा दर्शन घ्यायचं तेव्हा मी घेईन. अरे माझे राम आहेत. बालपणी इथला गोरा राम आणि काळा राम हे पंचवटीत, तुम्ही नाशिकला गेले की पंचवटीत तुम्ही जा, गोदावरीच्या किनाऱ्यावरती गोराराम आणि काळाराम आहे. त्या दोन्ही मंदिरात दरवर्षी जाणारा मी माणूस आहे. एका गुहेतनं जागावं लागतं एका रामाचं दर्शन घेण्यासाठी. मी जिथे राम गेले होते, राम जिथनं गेले, श्रीराम प्रभू श्रीराम, त्या गावचा माणूस आहे मी. तेव्हा मला रामाबद्दल कोणी सांगण्याचा प्रयत्न करू नये.
रोहित पवारांनी ट्विट करत यांच्यावरती असं
सर, या सगळ्या विषयामधली एक महत्वाची बाब अशी आहे
रोहित पवारांनी
म्हटलंय
की तुम्ही या सगळ्या
ट्विट केलंय सर,
की या असे वादग्रस्त वक्तव्य करण्यापेक्षा महाराष्ट्रातले प्रश्न मांडा.
विषयामध्ये बोलताय, अगदी संदर्भ घेऊन तुम्ही सगळा विषय मांडलेला आहे. असं असताना तुमच्या पक्षातले इतर जे नेते आहेत ते मात्र कुठेही बोलताना पाहायला मिळत नाहीत, ते टाळतायत.
नाही, पण मी एक तुम्हाला सांगतो,
रोहित पवारांनी एक ट्विट केलंय आणि त्यांना म्हटलंय की असं बोलायची गरजच नव्हती.
रोहित पवार काय बोलतात ह्याच्याकडे मी फार महत्त्व देत नाही आणि मला काय फार त्यांच्याविषयी बोलायचं नाही. अजून लहान आहेत, पहिली टर्म आहे त्यांची. राहिली गोष्ट, आपण काय बोलू विचारत होतात, पक्ष असा आहे की नेहमी शरद पवारांचं एक नेहमी मला सांगण्याचं असायचं की जितेंद्र सामाजिक बाजू, सामाजिक आशय मांडताना पक्ष त्याला जबाबदार नाही.
आपण संदर्भासह.
पक्ष कधीही सामाजिक आशय ठरवत नाही. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे मी जेव्हा पुरंदरेंच्या विरोधात उतरलो तेव्हा आमचे प्रदेशाध्यक्ष तटकरे यांनी मला सांगितलेलं, तू जाऊन पुरंदरेंची माफी माग. मी जरा घाबरलो होतो म्हणून मी पवार साहेबांना फोन केला. पवार साहेबांनी सांगितलं की तुझा इतिहासाचा अभ्यास आहे, तुला जे योग्य वाटतं ते तू बोल, त्याच्यामध्ये पक्षाचं काही घेणं नाही, कारण का पक्ष हा कोणाची सामाजिक भूमिका ठरवत नाही.